साहेब नाही आले का आम्ही तुम्हाला फोन करणार, तुम्ही महिना येऊ शकत नाही. तुमचा उपयोग काय? तुम्ही कशासाठी सुपिरियर आहात?
सगळ्या बातम्या लागलेल्या आहेत.
उत्तर तर नीट दिली पाहिजेत, तुम्ही बोललं तर नीट पाहिजे.
काय सातपुते साहेब आले का?
आम्हाला पब्लिक मध्ये राहायचंय, त्यांना नाही ना राहायचं.
असं थोडे मग आम्ही येतो पब्लिक मध्ये, येऊ द्या त्यांना, त्यांना पब्लिक मध्ये आणायला वेळ काय लागतोय, काय वेळ लागतोय, म्हणून आम्ही पब्लिक मध्ये आलो.
नाही नाही, पण हो, सातपुते साहेब येत नाही का? सातपुते साहेब येत नाही का?
बघा तुमच्या फोनने आले तर सगळ्या लोकांनी नाही, इवन दो PS आपले PSI Shelar साहेबांनी ऐकलंय, अतुल शेठ त्यांच्याशी बोलले
अहो वाणी साहेब, त्यांना फोन लावला, ते म्हटले पिंजरा लावून हा काही पर्याय होत नाही आणि तुम्हाला आंदोलन करायचं तर करा.
आणि तुम्हाला आंदोलन करायचं काय पद्धत आहे? काय कामात आमचं तेच म्हणणं आहे.
साहेब तुम्ही बोला त्यांच्याशी.
त्यांनी सांगितलंय का आमच्या हातात नाही, वर जा, कुठं जायचं तुमच्या हातात नाही, तुम्ही बसलेत कशाला?
मामा सातपुते साहेब काय म्हटले? आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही येऊ शकता का? त्यांनी आम्हाला धडधडीत उत्तर दिलं, मी येऊ शकत नाही. आम्ही आंदोलन करू का?
आणि पिंजरा लावून उपयोग नाही,
तुम्ही आंदोलन करू शकता, मग तुम्ही करणार काय अधिकारी?
आणि पिंजरा लावून उपयोग नाही, मग काय उपयोग आहे?
हा,
मग काय करायचं?
म्हणजे आमच्या आई बापांचा फक्त जीवच गेलं पाहिजे का? हा, सरकार तर काही दिवसा लाईट देत नाही.
शेतकऱ्यांवर किती दिवस अन्याय चालणार आहे हा?
हा, शेतकरी अन्याय फक्त हा. कोणत्या अधिकारी नाही, अधिकाऱ्याचं कुटुंब घरात बसून खातंय.
बिबट सफारी पाहिजे, पण बिबट सफारी मध्ये काय होतं हे तुम्ही बघितलंय का आतापर्यंत?
हा, आमच्या कुटुंबाला रात्रीचा दिवस करणं गरजेचं आहे.
त्यासाठी फक्त आंदोलन करायचं.
या चुकीच्या पद्धतीने तुम्ही जर वार्ता करीत असाल, तुम्ही आता हजर पाहिजे आम्हाला या ठिकाणी.
आणि जे बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी घराला कुंपण आहे, शेताला काय कुंपण आहे का?
सरपंच बोलले, सरपंचांना विचारा, ते DFO ला बोलले.
काय तुम्हाला काय म्हणले?
त्यांना फोन केल्यानंतर ते म्हटले अधिकारी पाठवलेत.
हां,
तर आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही या घटनेचं गांभीर्य ओळखून तुम्ही स्वतः हजर राहा. तर ते म्हणले आता मी हजर राहू शकत नाही. मग म्हटलं आम्हाला दुसरा पर्याय नाही, आम्ही त्यासाठी मग आंदोलन करणार, समजा रस्ता रोको करणार. मग तुम्ही त्याच्यावर काही उपाययोजना केल्यात किंवा प्रशासनाने तुम्हाला काही याबद्दल उपाययोजना करायला सांगितल्या असतील त्या तरी करा. ते म्हणले आता आम्ही येऊ शकत नाही, तुम्हाला जे करायचे ते करा. आता साहेबांनी पण ऐकलं, शेलार साहेबांनी.
आणि ते म्हणले का पिंजरा लावून उपयोग नाहीये, पिंजरा आम्ही हातबल झालेलो आहे. मग आता आम्ही त्यांनी सांगावं आम्ही काय करायचं, मग तो मार्ग निवडू आम्ही.
आता बेनके साहेब तुम्ही काय सांगाल?
ते पिंजऱ्यात भक्षक नाही त्यांच्याकडे.
बेनके साहेब तुम्ही काय सांगाल?
ती जी घटना घडली, अशा बिबट्यांच्या घटना वारंवार घडत आहे
का इथं माणूस बसलेला आहे आमचा, बघा हा आमचा भक्षक आहे, भक्षक म्हणून बसला, यांच्या भक्षक सुद्धा नाही.
आणि बिबट्यांची घटना
बोला बोला.
तो त्यांची काय
या बिबट्यांचा जो हमला होतो याचं फक्त पॉलिटिझेशन होतं, बाकी काय होत नाही. याच्यावर उपाययोजना झाल्या पाहिजे. आता नगदवाडीला बेस कॅम्प आहे किंवा तो पिंपरखेडला बेस कॅम्प आहे, पण त्या बेस कॅम्पचा उपयोग काय होत आहे? इथं बिबट्याची संख्या एवढी वाढलेली आहे, असे 4 जरी बेस कॅम्प केले तरी ते काही पुरेसं होणार नाही आहे. इथं जेव्हा लोक रस्त्यावर बसले होते, इथं बाया, सगळे लहान मुलं, वयोवृद्ध, पोलीस आले, अक्षरशः सगळ्या लोकांना हाकलत होते, नाही तर आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू. सामंजस्याने माऊली शेठ असेल, लहान असेल, मी असेल, पोलिसांबरोबर चर्चा करून इथं रस्त्याच्या बाजूला आलो. इथं हायवे, जोरात गाड्या, लोकांना सुद्धा बाजूला आलो. मग इथून DFOना फोन लावला, त्यांच्याच ज्युनियर जे आहेत, काय त्यांचं नाव, ठोकळ यांनी फोन लावला, DFO बरोबर बोललो.
ठोकळ.
DFO म्हणले मी लांब आहे, मी काही येऊ शकत नाही आणि पिंजरा लावणं हे आता पर्याय राहिलेला नाही, म्हणून त्याच्यावर काय करायचं तिने अत्यंत फोनवरती हातबलता व्यक्त केली.
मग ते चव्हाण साहेब वगैरे
चव्हाणची हद्द नाही,
किंवा त्या राजहंस मॅडम कोण?
नाही, हा एरिया जो आहे खोडद आणि हिवरेतर्फे नारायणगाव, हा ठोकळ साहेबांचा एरिया आहे.
हा ठोकळ्यांच्या
चव्हाण साहेबाकडे मांजरवाडी RFO म्हणून ते ठोकळ साहेब देखील आहेत. ते काय दिल्या दिल्या भाकरीचे, सांगितल्या कामाचे ते काय करणार आहेत?
आता आमचं
प्रत्येक वेळेला आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी यायचं, भाषणं ठोकायची, याव करेंगे त्याव करेंगे सांगायचं आणि निघून जायचं. त्याच्यातून आउटपुट काहीच होत नाही. अजून आपल्याला किती बळी घ्यायचे शेतकऱ्यांचे ते खरं तर प्रशासनाने सांगितले पाहिजे. अधिकाऱ्यांनी उडवाउडीची उत्तरं द्यायची. आता शेतकरी आहेत, इश्यू घडलाय म्हणून थोडा वेळ सगळे थांबणार, नंतर सगळे थांब. आता पोलिसांची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था राखायची.
नाही, त्याच्यावर मार्ग आम्ही आता मार्ग असा काढलाय की आता DFOवर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार दाखल करतोय की ते जे काय काय बोलले
रस्त्यावरून बाजूला केलं,
ऐकते नाही तू उलटच
आणि ते शेलार साहेबांच्या समोर बोलले म्हणून साक्ष म्हणून API आम्ही तिथे घेणार आहे. आणि त्यांना फोन केलाय, त्यांना उद्या पोलीस स्टेशनला बोलवलं आहे. ते कुठं लांबून येते, रात्रीतून येत आहेत. उद्या पोलीस स्टेशनला जी काय बैठक होईल आणि त्यांच्यावर गुन्हा दाखला आज रात्री होणारच. त्याशिवाय हे लोक हलणार नाही इथून.
अवघड आहे.
बिबट्याचा प्रश्न सुटत नाही, तुमची भूमिका काय?
हा नाही नाही, भूमिका काय, आम्ही लोकांबरोबरच आहोत. कोणाची भूमिका असली तर त्याला काय, सर्वसामान्य लोकांना भूमिकेबाबतीत त्रास होत असेल.
सातपुते साहेब इथे येत नाही, सातपुते साहेब इथे येत नाही.
ऐका ऐका, हा बस सातपुते साहेबाला उद्या तोंडाला काळं फासायला बी कमी नाही करणार आम्ही. त्याला जर एवढा माज असेल ना तर निश्चित स्वरूपात त्याचाही माज उतरवायला लागेल आपल्याला. कारण काय होतंय, ह्या पद्धतीने बोलायचं काय काम नाही. लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी व्यवस्थित बोललं पाहिजे. ते पोलीस प्रशासन आमच्या गुन्हे लगेच दाखल करते, पण हे अधिकारी आले का लगेच म्हणतात नाही नाही साहेब, म्हणतात नाही नाही थांबा आपण अर्ज घेऊ. असं करू नका, कारण ग्रामपंचायत अधिनियमात जबाबदारी झटकणाऱ्यावर गुन्हा दाखल करायचा अधिकार पोलीस प्रशासनाला आहे.
आता जबाबदारी ढकलली त्यांनी, ते म्हणतात
त्यांनी ती झटकावी, त्यांनी ती जबाबदारी यांनी नाही झटकली तर SP जायला लागेल आम्हाला. आता यांनी झटकल्यावर
आणि मग आता तुम्ही काय सातपुत्यांवर गुन्हा दाखल करणार?
गुन्हा दाखल करा ना.
100%.
कुठले, नारायणगाव पोलीस स्टेशन का जुन्नर?
नारायणगाव ज्या आमच्या हिवऱ्याच्या हद्दीत घडलंय, कशाला दुसरीकडे करणार?
नारायणगाव सत्ता इथं नारायणगावच्या हद्दीत झाली.
साहेब तुम्ही दाखल करून घेऊ शकता?
गुन्हा दाखल करून घेऊ शकता?
नाही नाही, ते काय झालंय आम्हाला प्रकरण समजून घेऊन त्यांच्या काय अडचणी आहेत समजून समोरासमोर येऊन बघ आहेत काय ते योग्य
साहेब समोर येत नाही ना?
अहो साहेब बाहेर गावी आहेत. साहेब जर उत्तर हे देत आहेत का पिंजरा लावून हा पर्याय नाही, मग आम्ही म्हटलं पर्याय काय? मग आम्ही आंदोलन करायचं, ते म्हटले करा आंदोलन तुम्हाला करायचं.
मग आता आम्हाला आंदोलन करायला अधिकाऱ्यांनी सांगितलं, ज्या अधिकाऱ्याने आंदोलन करायला सांगितलं त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे ना. पोलीस म्हणतायत
शेलार साहेब, तुम्हाला अडचण काय? शेलार साहेब, हो डीवायएसपी साहेब, डीवायएसपी साहेब, ते जर म्हणताय जर त्यांना आम्हाला सातपुते साहेबांना गुन्हा दाखल करायचा आहे तर यांचा अर्ज घेऊ ना आपण.
जुन्नर बायपास, आळे फाट्याकडचा बायपास.
ठीक आहे ना, अर्ज घेऊन चौकशी करू. ते रजेवर आहेत का मिटिंगला गेलेत का कुठे गेलेत या बाबतीत आम्हाला काहीच माहिती नाही. आम्हाला फक्त एवढंच कळालं होतं की रस्ता रोको केला आहे, आमदार साहेब पण आलेले आहेत.
सर, रस्ता रोको केला, साहेबांनी सांगितलं, लोकांनी ऐकलं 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 नाही, आमचे सहकार्य तुम्ही जसं असं बोलताय सांगताय समजून, पण तो जर एवढा मोठा अधिकारी आहे आणि तो जर मगरूने असे भाषा सांगत असेल का पिंजरा लावून पर्याय नाही, तुम्हाला आंदोलन करायचं तर करा, मग लोकांनी काय म्हणजे ते कर्तव्य तक्रार घ्या ना.
आमदार साहेब
मग ते अधिकारी जर असा बोलत असेल तर
आमची तक्रार घ्या, तुम्ही त्याच्यात सत्यता पडताळणार ना?
100% पडताळणार.
सत्यता असेल दाखल करणार ना?
हो.
आमचे साक्षीदार शेलार साहेब, API Shelar, कारण त्यांनी पण ऐकले ना?
100% ऐकले. नाही नाही, आपल्या पोरांकडे रेकॉर्डिंग आहे. मगाशी मी आणि
साहेबांनीच ऐकले, शेलार साहेबांनी
शेलार साहेबांनी पण ऐकलेले.
करून घेऊ ना.
चला पोलीस स्टेशन.
त्यांच्या आरोपीने ऐकले, त्यांच्याच फोनवर बोलले.
काय काय
ऐका ना
भाऊ, तुमची काय मागणी?
ऐका ना,
तुम्ही सांगितलं ते
ऐक ना तू, चल तू गुन्हा दाखल करायचा का नाही?
ऐका,
गुन्हा दाखल करायचा का नाही सांग.
गुन्हा दाखल करा, करू नका, तुम्ही जसं म्हणजे नाना तसं करू.
हा,
आपल्याला कायमस्वरूपी
चला मग.
हा मुद्दा आहे. चल बाहेर बाहेर त्यासाठी तू बाहेर नाही, पिंजरा घेऊन चाल.
साहेब तुम्ही मार्ग काढा, सगळे आपण पोलीस स्टेशनला जाऊ, त्यांचं ऍप्लिकेशन घेऊ.
चालेल, चला,
चला चला पोलीस स्टेशनला आपण पिंजरा घेऊन जाऊ.
तुम्ही विनंती करू,
चला,
हो पिंजरा घेऊन जाऊ. चला
गाडीत आणलाय आम्ही, आणलाय
गाडीत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करू.
असाच घेऊ पिंजरा तिकडे पोलीस स्टेशनला.
साहेब, लोकांच्या भावना तीव्र आहेत बरं का साहेब, भावना तीव्र आहेत, आपण सगळ्यांना घेऊन जाऊ.
तिथे तिथं
तिथे घेऊ, बाहेर चला.
नाही, तिथं तिथं करू ना आपण. चला तिथं घेतलं पाहिजे.
हो साहेब, तिथं गेलं फसवू नका बरं का मला.
नाही नाही नाही,
आम्ही फसवलं तर पिंजरा पोलीस स्टेशन पुढं आणि आम्ही रस्त्यावर, हे ध्यानात ठेवा. ए सगळ्यांनी पोलीस स्टेशनला या.
पोलीस चला.
पोलीस स्टेशन
चला चला.
चला. हा. हा, चला ना. हा, हो, चला चला चला, पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन.
चाललोच आहे.
हा, पिंजरा कुठे?
पिंजरा आहे काय गाडीत आहे?
आम्हाला अन्नाचा कण नाही सकाळपासून.
लोक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.